ह्याच म्हणतील बघा, शंभर टक्के लिहून देतो, त्यांच्याकडे दुसरा काय नाही लिहायला. आणि मी पण जरा काय वाईट बोलत नाही. हा, तर विषय काय लुगड्याचा. तर म्हटलं बुवा, आणि आलं लुगडं लावून आलं आणि त्याच्यानंतर ते टोपी घालायला लागलं. तर विषय सॉल्व्ह होतो ना इथं, भावकीत कंदाला कशा हवी, पण विषय वाढवला ह्यांनी. मला बोलतात मी आता साडी लावून आलो, आता तुम्ही लंगोट लावून या. आता साडी ही सहावारी आहे, ही दाखवण्याची गोष्ट आहे हो, ही वरतीच नसणार ना. झगामगाने माझ्याकडे बघा. मग लंगोट मी ते बोलले लंगोट लावून यायची आहे ती. मी गेलो लंगोट लावून एकशे सत्तर रुपयाची. मग लंगोट आतमध्ये घालतात, वर पॅन्ट घालतात. मी त्यांना बोललो तरी तुम्हाला हौस असेल, you can come to our खोपी. आणि तेवढ्या त्यांनी वाजवलं आणि खाल्लं. मग मी काय बोललो, ये माझे जोशीन बाय, ये माझे जोशीन बाय, <laughs> जर आमची लंगोट बघायची असेल आणि आमच्या लंगोटीमध्ये एवढाच जर इंटरेस्ट आणि रस असेल तर आमच्या मागून कडे कडेने खोपीकडे यावे, आम्ही तुम्हाला आमची लंगोट दाखवतो. आणि जर आमची तुम्हाला लंगोट आवडली, आम्ही तुम्हाला गिफ्ट करतो. ये माझ्या जोशीबाईने. <laughs> ए पोरांनो, काय मी वाईट बोललो? बघा हे नमान वाजले की पैसा आले की नाही. स्वयंभू स्वयंभू कुमजाई फुणगुस गाव फुणगुस या आईच्या प्रतिष्ठानकडून पाचशे दोन रुपयाचा पारितोषिक आलंय. आणि त्यांचं म्हणणं आहे की बुवा बारी पेटवा. असंच ना, असंच खानवलीत फॉरेनर आला, फॉरेनर रशियातनं. ए बघितलं बघितलं ना, आणि आला आणि माईक घेतला, माईक घेतला आणि डायरेक्ट बुवा बारी पेटवा. मग काय मी पिसाळलो, मग मी बारीच पेटवली. मग एवढी पेटवली की ह्यांची एकदम खटावली. ए मी काय वाईट बोललो? अरे वाईटच बोलत नाही आपण यार. आपण कुणाच्या आल्यात नाही गेल्यात नाही, फक्त कळ काढतो आणि बाजूला होतो. आपला विषयच आरड आहे भाऊ. तर आता त्यांनी दोनशे दोन हजार रुपये लावले. लांबोरे बुवा जर लंगोटवा आलं तर दोन हजार रुपयाचं बक्षीस. माझी एकशे सत्तरची लंगोट जर ह्यांच्याकडे दोन हजार रेट वाढत असेल तर भेंडी आपली लंगोट किती महाग आहे बघा.
माझी एकशे सत्तर रुपयाची लंगोट जर हे दोन हजार दाखवायला देत असतील, फक्त बघाय पुरता, घेऊन पण नाही जाणार, फक्त दाखवायची आणि घेऊन जायची. दोन हजार. मग ब्रँड आहे की नाही आपला लंगोट? मग हे काय म्हणतात स्वतःला, ब्रँड is brand. वहिनी बोलली, अरे brand is here, underground लंगोट टू थाउजंड रुपीज, भेंडी गवार बुवा घ्या आणि पेटवा. आता जोशी वहिनी, तुझी खैनी वहिनी, लय माझ्या लय माझ्या. मग गवळण घ्या हवी, गवळण द्या हवी, चाल द्या बुवांची, उगाच उधारी नको कोणाची. काय अरे पैसे राहिले मगाशी. Surya gas safety services, sorry Surya gas safety devices, काय हे मागे काय, सॉरी मला वाटलं माझं इंग्लिश चेक करण्यासाठी कोणी पाठवला. I can read English you know ना. नाही गांडा बाय मी आंडू बंडू समजा मेरे को. टोपी बघितलीस का? ए टोपी पछाडलेला झपाटलेला भेंडी. डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. ए बाबा लगेच. श्री निलेश अनंत बाणे, श्री निलेश अनंत बाणे, धाऊलवल्ली राजापूर, रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा, पाचशे रुपयाचं पारितोषिक गाणे घ्यायचं घेऊन या. आणि हे काय अं, साई लिंगायत एकशे पन्नास रुपये आणि श्रुती पालकर माऊली यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद नाचणाऱ्या मुलांसाठी. देतो नंतर. झालं आता बुवाची चाल द्यायची, थांब बस. ये दिन ये ये दिन ये महीने साल, ये दिन ये, हा बरोबर आहे, बरोबर, येऊ दे, येऊ दे. हे माझ्यासारखं माझं संगीतकार पण खुलं. राहू दे, राहू दे. आलं आलं आलं, खुलं नाही नाही खुलंच. राधे धरू नको मना मदिरा, सोडून गोकुळ जाणे हवा, अंतरीची ही घेऊन जा, नाही आपल्या या प्रीतीत डाग. बहुत चाल चुकले पण भाग देतो की ते.
म्हणतात की द्वारका नगरीत तुम्ही का गेलास मला सोडून? श्रीकृष्ण जोपर्यंत लहान होता, हे युट्यूबवाल्याने हे टाकू नका, तर जोपर्यंत लहान होता त्याचे भाग होते की तो गोकुळात मोठा होईल, तिथे फक्त लीला करेल, रास क्रीडा खेळेल, रास लीला करेल, गोपिकांची मनोरंजन करेल. त्याच्यानंतर मात्र जे महाभारत घडलं त्याचा भाग करण्यासाठी द्वारका नगरीत तो गेला आणि तिथून त्या अर्जुनाचा सारथी झाला आणि तिथून हे महाभारत घडलं. त्याच्यामुळे त्याला जाणंच भाग होतं. मात्र त्या राधेला जाताना त्यांनी सांगितलं की राधे, मागच्या अवतारात तू माझी सहचरणी होतीस, मात्र या अवतारात तुझं माझं तो विरह आहे तो पुढच्या जन्मात मी भरून काढेन आणि पुढचा जन्मात तो भरून काढण्यासाठी श्रीकृष्णाला जावं लागलं. हे माझ्या आदिमायेचं, माझ्या जोशी बुवांचं उत्तर आहे गवळणीचं. आता माझे गवळण गातोय. हा, तर त्या राधेचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं राधेवर प्रेम आहे असं श्रीकृष्ण म्हणत असेल, अर्थात होतं. मात्र राधेच्या प्रेमाखातर जे काय उंगल्या करतायत, जी काही पुतना मावशी आली तिच्यावरतीचा विषय गातोय. कारण मी डबल बारीला आलेलो आहे, कमरेखालचं काही गायचं नाही, आया बहिणींचा मान ठेवायचा आहे, नवरात्रीच्या सणाचं पावित्र्य ठेवायचं आहे, माझ्या तुऱ्याच्या साधाचं पावित्र्य ठेवायचं आहे आणि बारी करायची आहे. मध्ये गमती जमती असतील, मात्र मूळ गाभा सोडून मी गात नाही. म्हणून शाहीर लक्ष असावं, पुतना मावशीचा विषय गातोय. हिच्या मनात काळ भिरण आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ भिरण आली कशाच्या जोरावर, तुला सांगतोय मुरलीधर, तुला सांगतोय मुरलीधर, तुझ्या तो बसणार उरा वरावर.
हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर.
तुला सांगतोय मुरलीधर, तुला सांगतोय मुरलीधर, तुझ्या तो बसणार उरा वरावर.
हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर. ए
मनात काळ घेऊन आली, विपरीत बुद्धी घेऊन आली,
विपरीत बुद्धी घेऊन आली, विपरीत बुद्धी घेऊन आली,
हेतू जाणला तुझ्या मनीचा, अक्कल गहाण ठेवून आली.
अक्कल गहाण ठेवून आली, अक्कल गहाण ठेवून आली.
किती आले गेले नाही पार, किती आले गेले नाही पार, एकदा करून बघ विचार चार.
हिच्या मनात काळ बेरण आली जोरावर हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर. ये शबाश.
काही तुला वाटलं चाललं मनाचं, ऐकून येते कुणा कुणाचं,
काय तुला येते कुणा कुणाच, काय तुला येते,
काय नाही चालणार पुतना मावशे, झेपणार नाही तुला वैर कानाचं.
झेपणार नाही तुला वैर कानाच, झेपणार नाही तुला वैर कानाच.
हो पिऊन दुधाची तुझ्या धार, पिऊन दुधाची तुझ्या धार, आज करणार तुला गार गार. ही
तुझ्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर.
तुझा सांगतोय मुरलीधर, तुझा सांगतोय मुरलीधर, तुझ्या तो बसणार उरावर वर.
हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर.
तो झालेला आहे, गण झालेला आहे, गवळण झालेली आहे. आता शाहिरांचा जो प्रश्न आहे, शाहिरांचा प्रश्न आहे की असं एक मंदिर आहे, त्या मंदिरावरती सावली पडत नाही, त्या मूर्तीला हात नाही पाय नाही, आणि अनेक वर्ष शाहिरांचा प्रश्न आहे. अनेकदा आम्ही उत्तरं दिली, शाहीर काय मान्य करत नाहीत, एकही अट सोडत नाहीत. त्याच्यामुळे शाहीर आज मात्र तुमच्या दुसऱ्या प्रश्नाची तयारी करून आलेलो होतो, तो प्रयत्न होतो. तुमची जर इच्छा असेल दुसऱ्या बदला मी देईन. तो तुमचा जी गर्भार अवस्थेमध्ये पुरुष भोगते हा जो तुमचा प्रश्न आहे त्याचा भाग घेऊन आलेलो होतो. तुम्ही प्रश्न बदललेला आहे, मात्र माझा प्रश्न तुमच्याकडे आहे. रसिकांसाठी सांगतो, जो महाराष्ट्रामध्ये गाजतो आहे, की असं कोणी वरदान दिलं, जर तो आकडी कोयती लावून गेलास, शेतकऱ्याला सांगितलं जर तो आकडी कोयती लावून गेलास तर तुझ्या शेतात, तुझ्या बैलांवर, तुझ्या इष्टकीवरती, तुझ्या संपत्तीवरती, तुझ्या घरच्यांवरती कुठलंही आपत्ती संकट येणार नाही. हे वरदान कोणी दिलं सांगायचं. आमच्या प्रश्नाचं उत्तर भूमाता रहस्य कथा या ग्रंथात सापडेल. एवढाच भाग आहे, एका पदात घेतो. अजून काही घेऊ काय? नवा नाही, सारखं नको, भंकस नको, भंकस नको, भंकस नको. ह्या चालवलं की मग माझ्या चाल येतो. ए पण मी काय म्हणतो, आज चांगल्या बोले अरे करंडुला ठेवली कोंबडी. जोशीवाणीचा पास माघारी आलोय गणपतीपुळ्यात आज. हिला नाव घ्यायला सांगा, लय भारी नाव. नामानात पण काम करते मावशी, नामानात पण नाव घेते, लय भारी. एक तरी शंभर रुपयाचं पारितोषिक मी देणार. आणि माझ्या राहुल राहुल्याचं नाव घ्यायला सांगायचं, राहुल घवाळीचं नाव घ्यायचं. कावटा कावटा व कवटा ठेवली सात, राहुल घवाळी. हा, चालेल चालेल. कवटा व कवटा ठेवली सात, राहुल घवाळी. हा नमान. मग तुम्हीच युट्यूबला टाकतो, नंतर कमेंट मला येतात लांबोरे बुवा नमनात ना. एकदा करू. Okay, I like it. ए जोशे वहिने, ए जोशे वहिने, राहुल घवाळी तुझ्या मागून मागून येत आहे, सुमेध नार्वे तुझ्या मागून मागून येत आहे, किरण गवळी देखील तुझ्या मागून मागून येत आहे. आता तुझा लुगडा सपाट. अगं ए जोशे वहिने, आज जणू गणपती पुण्यात तुझं भात माघारी आलेला आहे. <laughs> मला लय मजा येते. ह्या करा रातभर सांगा, लय मजा येते. माझा मंडळात विषय जाणार की लांबोऱ्या गाणी चांगली बोलतो, कमरेच्या खालचं काय बोलत नाही, वाईट काय बोलत नाही, पण या जाकडीत नमान करतो. पण मी जी सुपारी घेतो त्याच्यामध्ये टू इन वन करतो ना हो. गोळ्या मागितल्या लिंबाच्या, मी फेफरमिठाच्या पण देतो दोन एक्स्ट्रा. क्या प्रॉब्लेम आहे? आता मी सांगतो, यांनी चॅलेंज माझ्या लंगोटीशिवाय काय बोलत नाही या जगात. माझ्या हे जर ताजमहल मागे गेले ना आणि जर मी त्यांच्यासोबत गेलो तर मला म्हणतील एकदा लंगोट दाखव ना, नंतर ताजमहल बघतो. काय एवढा माझ्या लंगोटीत काय माहिती बुवा. अरे कुठलं नाद यांनाशी, अरे नाद कुठलं असावं. आ शी बाबा इस. मी मी सांगतो, हे मी लंगोट दाखवणार. हे जर बिकनी आलं ना तर आपण लंगोट दाखवणार. हे नाही आता बिकनी यायच्या लंगोट दाखवायची गोष्ट काय काय आहे? तरी मी बोललो मी खोपीकडे या म्हणून, एका एका आपलं दाखवतो म्हणून. काय पांचटपणा पोरा पोरा. ए ए ए ऐका ना, तुम्ही अजून इथंच आहे? आई शपथ, I love you यार. ए ये आय ते परत टाळ्या वाजवा रे. आयुष्याची वीण, आयुष्याची वीण ओवण्यासाठी एक धागा पाहिजे. आयुष्यभर सुंदर आहे पण भेंडी अशी जागा पाहिजे. काय केलंय भारी. ह्याच्यात मी काय बुवांना बोललो, हे उद्या व्हायरल आहेत बाबा. जिप्पेला दोनशे रुपये करा मला. हा हा ए आयला मला तुम्ही ना जोकरच केला हो. वाघाचा जोक. अरे त्या युट्यूबला आहे तुम्ही सारखा सारखा काय रे? ए जोशी बुवा, बारी में ना तुम्हारे लिए नहीं करता, पब्लिक के लिए करता. भेंडी गवार. हाँ, ए वायशी वायशी हमारी चलती तो तुम्हारी क्यों चलती भेंडी? हा, याला मी नाही कोणाच्या आल्यात गेल्यात, मध्यात नाही, आध्यात नाही, फक्त कळ काढतो आणि बाजूला होतो ना. पोराचं पे- का पोराचं खाय प्यायचं लाड, पोराचं खाय प्यायचं लाड मागितला जो दोन कानसुला. तर एकदा होता नमान हा वाघाचा जोक. हा, तर राहिलं ना राहिलं मगाशी रोवणावर ठेवली कोंबडी तर करंडूल आता हित ठेवू का हित ठेवू? रोवणावर ठेवली कोंबडी, करंडूल हित ठेवू की तिथं ठेवू? आलं चांगल्या बोले असा. तर एकदा होता नामा आणि वग रक्तानं माखलेला राजकुमार, वाघाचं नाव आणि उर्फ भावकीत कंदाल. हा, आणि राज्य जातो, राज्य जातं राजकुमाराचं आणि राजकुमार आपल्या बायकोसोबत, सख्या बायकोसोबत लबाड डॅमेज हा सामाटलेलं. तर शी बाबा या भारी आहे की नाही हो? आया बहिणी पण हसतात यार, काय वाईट आहे का याच्यात? इनकी क्यों जलती है भेंडी? तर राजकुमार चाललेला रानातनं जायचा सीना. ए पोरीनो, यात तुम्ही म्हणशील सारखा पोरांनाच म्हणतो, या पण माझ्या बहिणी आहेत. तर चाललेला मागणं मागणं आपली पदर घेऊन राजकुमारी जायचं आपली अशी. हा थांबा थांबा, आधी नंतर आलं. आणि काय सीन कसा, जंगलातनं जाणार रावल्या, जंगलातनं जाणार आणि तिकडनं वाघ येणार. हा पब्लिक मधनं मागणं, आता पब्लिक बसलाय ना, तिकडनं वाघ. आणि सीन कसा, राणी साहेब या अभयारण्यातून आमच्या मागोमाग या. नंतर या अरण्यामध्ये व्याघ्र असण्याची शक्यता आहे आणि जर हे व्याघ्राने जर झडप घातली तर आम्ही काय करावे? हा डायलॉग. नंतर मग शैली वाजवणार हा, आणि तिकडनं वाघ येणार. हा वाघ येणार. राणी साहेब आमच्या मागून मागून यावे, या अभयारण्यामध्ये व्याघ्र असण्याची शक्यता आहे, तुम्ही आमच्या कृपया मागून मागून यावे. असं झालं की वाघ तिकडे येणार ना, वाघ तिकडे येणार जोरात. वाघान खा खालच्या वडीतला महाद्या, ओ ए पोरीनो, पोरी काय बोलत होता, ए पोरीनो, खालच्या वाडीतला महाद्यानं वाघाची भूमिका केलेली. वाघाचा बिगर पद्धतशीर घालून सॉंग घालून एंट्रीमध्ये असा बसलेला, वाजवलं की जायचं ना ऐंशी. राजा बोला लागला, आमच्या मागून मागून यावे. हा झाला, सगळं झालं. आणि इकडे ढोलकी वाजवायला लागलं, आता वाघ येईल, मग वाघ येईल. वाघ पोच घेऊन राहिला, पोच घेऊन राहिलेला. तेवढ्यात आला खालच्या वाडीतला एक कुत्रा समोर. वाघ त्याच्याकडे बघी, कुत्रा त्याच्याकडे बघी. दोन चारदा झालं, हे इकडं आपलं वाजून बसले, आमच्या मागून मागून यावे. ह्या अभयारण्यामध्ये वाघ असण्याची शक्यता आहे, राणी साहेब तुम्ही सांभाळून यावे. झाला. या झाल्याबरोबर हा कुठला रे वाघ, ह्याच्याकडे बघी, कुत्रा त्याकडे बघी, करायचं काय? मग लास्टला एक आयडिया केली महाद्यान, ये मी वाघ नाही आहे, मी माणूस आहे, माणूस आहे. अरे कुत्र्याला काय माहिती तो वाघ आणि माणूस आहे, जो कानाला फाडून इकडं आपला आपला राणी साहेब आमच्या मागून यावे व्याघ्र. अरे व्याघ्राला तिकडे फाडून घाला सगळा. दुसऱ्या दिवशी सिव्हिलला जाऊन व्याघ्र इकडे झोपलेलं आहे. अशा सगळ्या गमती आहेत. ए जोशी बहिणी, आज म्हणून तुझा लुगडा काढतो म्हणा. नाही नाही, लुगडा काढायचं, लुगडं काढायचं नाही बाबा, देवबाप्पा कान कापी. नको नको, का बारी करा, बारी करायला. येईल आपत्ती संकट कराया त्याची ही खांडोळी. येईल आपत्ती संकट कराया त्याची ही खांडोळी. जाशील जर का वाटेला, जाशील जर का वाटेला, तुझी होईल राख रांगोळी.
येईल आपत्ती संकट कराया त्याची ही खांडोळी. येईल आपत्ती संकट कराया त्याची ही खांडोळी.
जाशील जर का वाटेला, जाशील जर का वाटेला, तुझी होईल राख रांगोळी.
येईल आपत्ती संकट कराया त्याची ही खांडोळी. येईल आपत्ती संकट कराया त्याची ही खांडोळी.
पकडी कोयती असता तुझ्या कमरेला हो, हो जाणार नाही कोणी तुझ्या वाटेला हो.
जाणार नाही कोणी तुझ्या वाटेला हो, जाणार नाही कोणी तुझ्या वाटेला.
दिले कुणी हे वरदान सांगावे शास्त्र शोधून, भूमाता रहस्य कथेच्या ग्रंथ पान पलटून. उत्तर देऊन शाहिरा, उत्तर देऊन शाहिरा, ओ भरावी पुण्याची झोळी.
येईल आपत्ती संकट कराया तुझी ही कांडोळी, येईल आपत्ती संकट कराया त्याची ही कांडोळी.
जाशील जर का वाटेला, जाशील जर का वाटेला, तुझी होईल राख रांगोळी.
येईल आपत्ती संकट कराया त्याची ही कांडोळी, येईल आपत्ती संकट कराया त्याची ही कांडोळी.
एक फरमाईश आहे. रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा उदार जीवावर, हातात स्टेरिंग धावतोय डेअरिंग विश्वास देवावर. साऱ्या ड्रायव्हरचा रिक्षा ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर. ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा, त्याची जिंदगी रस्त्यावर.
साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर, साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर.
रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा उदार जीवावर, हातात स्टेरिंग धावतोय डेअरिंग विश्वास देवावर.
साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर, साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर.
शाहीर बोलले, बघा मी एक तासात बरोबर भारी संपवले. शाहीर बोलले की भक्ताचा अंधश्रद्धेचा विषय काढायचा नाही. अरे भक्तावरती गाणं विकास लांबोरे पहिला असा शाहीर आहे ज्याने भक्तावरती गाणं काढलं. मी अंधश्रद्धेला काय असं पाणी घालत नाहीये, मी त्यांचे जोक सांगतो याचा अर्थ त्यांना खूप लाईटली घ्या असं मी सांगत असतो. त्याचा उलटा अर्थ तुम्ही काढू नका, नाहीतर एक लिंब माझ्यावर अशी कोणी करणी केली की मी त्याचा सरबत करून पाणी पितो आणि तुम्ही सांगताय या असल्या काही गोष्टी सांगू नका. माझ्या जोशी वहिनी बारीसाठी शुभेच्छा देतोय. जर काय आगावगिरी केली तर आज पाच माघारी नाही, सहा माघारी घेऊन, दहा माघारी घेऊन वरात काढून घेऊन जाईन कोर्टात. माझ्या बाजूलाच आहे. एवढं बस करू. ए नको रे, किती ए वाचले रे. ए ए जोशी बुवा, तुमच्याशी असं जर पब्लिक होत असेल इंटरॅक्ट तर मला सांगायचं. शाहीर म्हणजे काय? अहो मी स्तवन गायलं, गण गायला, तुमचा भाग दिला, गवळीचा भाग दिला, पद गायलं आणि रसिकांना खेळून ठेवलं. आता सव्वा दोन वाजतात रात्रीची. तर तू पण खुळावलास. अरे भक्ताचा जोक हे ह्याच्यापेक्षा पण माझ्याकडे जोक आहे. तुम्ही त्यात काय फरमाईश करताय माझ्याकडे? आ भक्ताचा अरे कमाल आहे बुवा. आहे ना, मग शायरी सोडून काय मी स्टँडअप कॉमेडी करू शकतो की नाही?